shreeswamisamarth. 8 मार्च शुक्रवारी आहे महाशिवरात्री आणि ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण अशा काही झाडांना स्पर्श करायचा आहे की आपली गरिबी ही मुळासकट नष्ट होईल, अगदी 7 पिढ्याचं दारिद्र्य नष्ट होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओतून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्री हा हिंदूचा प्रमुख धार्मिक सण आहे. महाशिवरात्री हा सण फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. महाशिवरात्री हा सण भगवान शिव आणि माता पार्वतीला समर्पित आहे. या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव लग्नाच्या बंधनामध्ये बांधलं गेलं होतं, म्हणूनच या दिवशी देवी पार्वती आणि भगवान महादेव यांची पूजा केली जाते. त्यामुळे व्यक्तीला सुख आणि सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी 8 मार्च रोजी रात्री 9:57 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 मार्चला संध्याकाळी 6:17 समाप्त होईल. प्रदोष काळामध्ये भगवान शिवाच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे शिवरात्रीचा हा सण 8 मार्च रोजी साजरा केला जाईल. दरम्यान असं मानलं जातं की माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ही तपश्चर्या सफळ झाली. त्यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकराशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला महाशिवरात्रीचं व्रत करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिव आणि माता पार्वतीला नमस्कार करून पूजेचा संकल्प करावा. यानंतर गंगाजल मिसळून त्या पाण्याने स्नान करावे. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अत्यंत महत्त्व आहे, परंतु आपल्याला ते शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने आपल्याला या दिवशी स्नान करायचं आहे. यानंतर नवीन वस्त्र परिधान करायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे. यानंतर आपण पूजास्थळी एका चौरंगावरती पांढरे वस्त्र अंथरून त्यावरती आपण माता पार्वती आणि भगवान शंकरांची पूजा करायची आहे. भगवान शंकरांच्या शिवलिंगाला, शिवपिंडीला कच्चे दूध, पंचामृत किंवा गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. यानंतर पंचोपचार पूजा करून भगवान शिव आणि माता पार्वतीला विधिवत अभिषेक करायचा. भांग, धतुरा, फळे, बेलाची पाने या दिवशी भगवान शंकरांना अर्पण करायची. त्याशिवाय तुम्ही शिवचालिसा किंवा शिवस्तोत्राचं पठण करू शकता. तसेच भगवान शिवांच्या मंत्राचा जप करू शकता. दुसऱ्या दिवशी पूजा करूनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. काहीही शक्य झालं नसेल तर नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा तुम्ही जप करू शकता.
धार्मिक श्रद्धेनुसार अशी काही झाडे आहेत ती खूप पवित्र व पूजनीय मानली जातात. शास्त्रानुसार काही झाडांमध्ये दैवी शक्ती म्हणजेच चमत्कारिक शक्ती असते. धार्मिक शास्त्रानुसार अशी काही झाडे आहेत ज्यांची पूजा करणं अतिशय शुभ मानलं जातं. आज मी तुम्हाला अशी काही 5 झाडे सांगणार आहे त्याची पूजा केल्यानंतर आपण श्रीमंत व समृद्ध जीवन जगू शकतो. त्यामधलं पहिलं झाड आहे ते म्हणजे धोत्र्याचं झाड. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला धोत्र्याच्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि धोत्र्याचं फळ किंवा धोत्र्याचं फूल आणून तुम्हाला महादेवाच्या शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. तर हे फळ तुम्ही घरामधील शिवपिंडीवरती अर्पण करू शकता किंवा शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही धोत्र्याचं फळ किंवा फूल महादेवाला अर्पण करू शकता. देवांचं देव महादेवाला भांग, धोत्र्याचं फळ, बेलपत्र आणि जल अर्पण केलं जातं. भगवान शंकराच्या पूजेसाठी या वस्तू असणे हे अनिवार्य आहे. महादेवाला महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांची जेव्हा पूजा करतो तेव्हा आपली रखडलेली कामे देखील पूर्ण होतात. शिवपुराणानुसार शिवलिंगावर धोत्रा अर्पण केला जातो. याच्या मागे देखील एक पौराणिक कथा आहे. असं म्हटलं जातं की समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा समुद्रातून अनेक वस्तू बाहेर आल्या तेव्हा देव आणि दानवांनी त्यात आपापसात वाटून घेतले. समुद्रमंथनात विषाचा प्याला देखील बाहेर आला जो कोणीही घेण्यासाठी तयार नव्हतं. त्यावेळी देव आणि दानव यांनी विषाचा प्याला घेऊन भगवान शंकराकडे गेले. अशा स्थितीत भगवान शिवशंकर ते विष प्याले. विश्वाच्या रक्षणासाठी महादेवाने ते विष आपल्या घशात स्थिर केलं होतं आणि विष प्राशन केल्यानंतर भगवान शिव हे बेशुद्ध झालं होतं. त्यावेळी सर्व देव आणि दानव चिंतेत होते. अशा परिस्थितीत विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्वांनी भगवान महादेवांच्या डोक्यावर भांग आणि धोत्रा अर्पण केला. तेव्हापासून शिवलिंगावरती भांग आणि धोत्र्याचं फल हे अर्पण केलं जातं. याशिवाय शिवलिंगावरती भांग धोत्रा अर्पण करण्याचं आणखीन एक कथा आहे, ती म्हणजे असे की महादेव नेहमी ध्यानात मग्न असतात. कैलास पर्वतावर ते तप करत असतात. कैलास पर्वतावरील प्रचंड थंडी आहे. अशा स्थितीत उघड्या अंगाने शिवजी तपश्चर्या करत असतात. अशा स्थितीत त्यांना ऊब देण्यासाठी देखील भांग आणि धोत्र्याचा वापर केला जातो. म्हणूनच या दिवशी आपल्याला आवर्जून धोत्र्याच्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि धोत्र्याचं फळ किंवा धोत्र्याचं फूल तुम्हाला भगवान शंकराच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि धोत्र्याच्या झाडाला स्पर्श करत असताना तुम्ही मनोमन आपली इच्छा बोलून दाखवायची आहे आणि भगवान शिवाकडे आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अशी केल्याने तुमच्या घरामधील आर्थिक संकटे, पैशासंबंधित ज्या काही तुमच्या घरामध्ये समस्या असतील किंवा तुम्हाला कठीणातील कठीण इच्छापूर्ती करायची असेल तर ती देखील या दिवशी पूर्ण होऊ शकते. त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. धोत्र्याच्या झाडाला स्पर्श केल्याने तुमच्या सगळ्या समस्या दूर होणार आहेत. यानंतरचं झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. शमीच्या झाडामध्ये भगवान शिवशंकरांचा वास असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला शमीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. शमीच्या झाडाखाली तुम्ही जाऊन एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शमीच्या झाडाला स्पर्श केल्यानंतर शमीच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. जाताना तांब्या भरून पाणी तुम्ही घेऊन जावा, त्यामध्ये थोडंसं दूध, आपल्याला कच्चं दूध घालायचं आहे आणि हे कच्चं दूध घातलेलं पाणी आपल्याला शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. 2 वातीचा शुद्ध गाईच्या तुपाचा तुम्ही दिवा लावायचा आहे. शमीच्या झाडाला स्पर्श करून मनोमन आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी भगवान भोलेनाथाकडे प्रार्थना करायची आहे. शमीचं झाड हे हिंदू धर्मातील एक पवित्र वृक्ष मानलं जातं. शमीच्या झाडाखाली भगवान शिव आणि पार्वती यांचा विवाह झाला होता. शमीचं झाड हे त्याच्या दैवी ऊर्जेशी जवळून संबंधित असल्याचं सांगितलं जातं. महाशिवरात्री हा दिवस अत्यंत पवित्र असतो. या दिवशी आपल्याला भगवान शंकरांना शमीची पाने अर्पण करणं अतिशय शुभ मानलं जातं. आपण एक शमीचं पान हे 10 बेलपत्राच्या समान असतं. त्यामुळे तुम्ही भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती शमीचं पान हे अर्पण करायचं आहे. शास्त्रात शमीचं झाड हे अतिशय शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की जेव्हा भगवान राम रावणाला मारण्यासाठी गेले होते तेव्हा ते परत आले तेव्हा त्यांनी शमीच्या झाडाची पूजा केली होती. त्याचवेळी दुसऱ्या कथेनुसार महाभारतात पांडवांनी वनवास देण्यात आला होता तेव्हा त्यांनी शमीच्या झाडात आपली शस्त्रे लपवून ठेवली होती. या कारणास्तव शमीच्या झाडाला अत्यंत महत्त्व दिलं जातं. शमीच्या झाडाची पूजा केल्याने मोक्ष प्राप्त होतो, म्हणजे जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते. शमीचं झाड हे वाईट आत्म्याविरुद्ध एक शक्तिशाली झाड मानलं जातं. शमीच्या झाडाची पाने नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात आणि घर आणि त्यात राहणाऱ्या व्यक्तींना हानीपासून वाचवतात. महाशिवरात्रीच्या दिवशी शमीचे झाडाची पूजा केल्याने महिलांना संतती प्राप्त होते किंवा ज्यांना पुत्रप्राप्ती किंवा संतती प्राप्तीची इच्छा असेल त्यांनी या दिवशी शमीच्या झाडाची पूजा आवर्जून करावी. शमीचं झाड हे चांगलं आरोग्य वाढवते. शमीच्या झाडाला अर्पण केलेलं पाणी प्यायल्याने शारीरिक रोग बरे होतात आणि सर्वांगीण विकास होण्यास मदत होते. शमीचं झाड संपत्ती आणि समृद्धी आणतं असं देखील म्हटलं जातं. असं मानलं जातं की शमीच्या झाडाची पूजा केल्याने व्यक्ती संपत्ती आणि आर्थिक समृद्धी आकर्षित करू शकते.
आपण जेवढं तुळशीच्या झाडाला महत्त्व देतो तेवढंच शमीच्या झाडालाही महत्त्व आहे. त्यासाठी या दिवशी शमीच्या झाडाला आवर्जून आपल्याला स्पर्श करायचा आहे. यानंतर आपल्याला बेलाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. हिंदू धर्मामध्ये बेलाचं झाड हे एक आश्वासक आणि दैवी वृक्ष मानलं जातं. विशेषतः भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असं हे बेलाचं झाड असतं. या बेलाच्या बेलपत्र हे त्रिफळाचं पान म्हणजे भगवान शिव, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या तिन्ही डोळ्यांना सूचित करते. हे तीन डोळे किंवा शक्ती, निर्णय क्षमता, कृती आणि ज्ञान यांच्याशी संबंधित आहेत. शिवपुराणामध्ये बेलाच्या झाडाची व बेलपत्राची पूजा करणं याचा उल्लेख आढळतो. बेलपत्राच्या झाडाची केवळ मानवच नाही तर देवता देखील पूजा करतात. पुराणानुसार जो कोणी शिवलिंगाला भक्तिपूर्वक हे बेलपत्र अर्पण करतो त्याला भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. बेलाचं पान हे भगवान शंकरांची ऊर्जा आकर्षित करतं. बेलाच्या झाडाची पूजा केल्याने नोकरीत बढतीचे योग तयार होतात, तसेच अकाली मृत्यूपासून सुरक्षा मिळते. या दिवशी आपल्याला बेलाच्या झाडाची पूजा करायची आहे. बेलाच्या झाडासमोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये 2 वाती असाव्यात, थोड्याशा अक्षता व्हाव्यात. तुम्ही जेव्हा तांदूळ वाहाल तेव्हा तांदूळ ते तुटलेले नसावेत याची काळजी घ्यावी. तर असा दिवा आपल्याला बेलाच्या झाडाखाली लावायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्याला भगवान शंकर आणि माता पार्वतीचं स्मरण करायचं आहे. बेलाच्या झाडाला स्पर्श करून मनोमन आपली इच्छा बोलून दाखवायची आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी माता पार्वती आणि भगवान महादेवांकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला बेलाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. बेलाच्या झाडाला प्रदक्षिणा घालत असताना पुरुषांनी ओम नमः शिवाय आणि महिलांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतरचं पवित्र झाड म्हणजे औदुंबराचं झाड म्हणजेच उंबराचं झाड. तर औदुंबराच्या झाडाखाली दत्तगुरूंचं वास्तव्य असतं. विष्णूने नृसिंह अवतारात हिरण्यकशिपूचा वध उंबरावर बसून केला. त्याच्याशी झालेल्या लढाईत नृसिंहाला जखमा झाल्या व नखांना विषबाधा झाली. त्यामुळे त्यांची नखे उंबराच्या खोडात खुपसून विषबाधेचं शमन केलं. लक्ष्मीने उंबराची फळे वाटून त्याचा लेप नृसिंहाच्या जखमांना लावल्यामुळे त्या जखमांना होणारा दाह थांबला. या झाडाचा संबंध शुक्रग्रहाशी आहे. कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्या पैशासंबंधी ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होतील. असं मानलं जातं की उंबराच्या झाडाला पाणी घातल्याने किंवा त्याखाली दिवा लावल्याने तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो. यासोबतच पैशाच्या संबंधित समस्या दूर होतात. वास्तविक शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. असं मानलं जातं की ज्याच्या कुंडलीतील शुक्र मजबूत स्थितीत असतो त्याला धन आणि ऐश्वर यांची कधीही कमतरता नसते. पण ज्यांच्या कुंडलीत शुक्र कुमकुमत असतो तिथे दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते. तर यासाठी आपल्याला उंबराच्या झाडाला या दिवशी स्पर्श करायचा आहे. श्रीमंत बनण्यासोबतच तुमच्या समस्या देखील यामुळे दूर होणार आहेत. उंबराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या होम हवनात समिधा म्हणून अर्पण करतात. ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत उंबराच्या काड्या वापरून यज्ञ केला असता कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होण्यास मदत होते. दत्तकृपेसाठी या झाडाची पूजा केली जाते. शक्य असल्यास महाशिवरात्रीच्या दिवशी उंबराच्या झाडाला पाणी घालावं. उंबराच्या झाडाला पाणी घातल्यानंतर त्याला स्पर्श करायचा आहे. उंबराच्या झाडासमोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा घालत असताना मनामध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे घरामध्ये सुखशांती लाभते. मनोमन आपली इच्छा बोलून दाखवायची आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी दत्तगुरूकडे आपण प्रार्थना करायची आहे. प्रेमविवाहामध्ये अडथळे येत असतील किंवा जमिनी संबंधित समस्या असतील तर त्यासाठी तुम्ही या दिवशी उंबराच्या झाडाला पाणी घाला आणि तेथील थोडीशी माती आणून आपल्या घरातील कुंडीत टाका. यामुळे देखील तुमच्या अडचणी दूर होतील. यानंतरचं पवित्र झाड म्हणजे पिंपळाचं झाड. या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने पिंपळाचं झाड हे त्यांचं स्वरूप असल्याचं सांगितलं आहे. याच कारणामुळे पिंपळाची पूजा केल्याने श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि आपले दुःख दूर करतात. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने गरिबीतून मुक्ती मिळते. या झाडाची पूजा केल्याने सुख आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूसोबत लक्ष्मी देवीचा देखील वास असतो. त्यांची पूजा करणं अत्यंत लाभदायक मानलं जातं. ब्रह्मपुराणाच्या 118व्या अध्यायात एका संदर्भाद्वारे सांगण्यात आलं आहे की स्वतः शनिदेवाने सांगितलं होतं की जो कोणी पिंपळाच्या झाडाची पूजा करेल, पिंपळाच्या झाडाला स्पर्श करेल, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्याला शनीशी संबंधित त्रासांना कधीही सामोरे जावं लागणार नाही. अशा व्यक्तीच्या घरात लक्ष्मीदेवी वास करते आणि त्यांचे सर्व दुःख दूर होते. हिंदू धर्मामध्ये पिंपळाचे झाड पूजनीय आणि अत्यंत पवित्र मानलं जातं. पौराणिक कथा आणि शास्त्रानुसार भगवान विष्णू पिंपळाच्या मुळामध्ये, केशव देठात, नारायण फांद्यामध्ये, भगवान हरी पानामध्ये आणि फळांमध्ये सर्व देव वास करतात. त्यामुळे त्यांची उपासना करणं खूप फायदेशीर आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने जीवनातील दुःख आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. याशिवाय पापकर्मापासून देखील मुक्ती मिळते. नियमानुसार पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यास लक्ष्मीदेवी प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वाद देखील मिळतो. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने शनीच्या महादशेपासूनही मुक्ती मिळते.
यासोबत कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते, शत्रूंचाही नाश होतो. या झाडाची पूजा केल्याने ग्रहदोष, बाधा, कालसर्पदोष आणि पितृदोष देखील शांत राहतात. पिंपळाची झाडाची पूजा करण्यासाठी आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र व्हायचं आहे. त्यानंतर घरामध्ये जी देवपूजा आहे ती रोजची देवपूजा झाल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध घालायचं आहे, थोडंसं तीळ घालायचे आहेत, चंदन घालायचं आहे थोडंसं आणि हे पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला फुलं नैवेद्य दाखवायचं आहे, धूप दीप दाखवून घ्यायचा आहे, एक आपल्याला दिवा लावायचा आहे. मोहरीच्या तेलाचा किंवा गाईच्या शुद्ध तुपाचा तुम्ही दिवा लावू शकता. त्यानंतर आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला आपण जे काही पाणी अर्पण करणार आहे त्यातलं थोडं पाणी आपल्याला उरवून घरी घेऊन यायचं आहे आणि ते घरामध्ये शिंपडायचं आहे. असं केल्याने घरामध्ये कायमस्वरूपीची सुखसमृद्धी नांदते आणि शांतता कायम निवास करते. यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून आपल्याला मनोमन आपली इच्छा बोलून दाखवायची आहे आणि भगवान विष्णूकडे आपण आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये पैशाच्या संबंधित कोणत्याही समस्या राहणार नाहीत. आज आपण अशी काही 5 झाडे बघितलेले आहे ज्यांना स्पर्श केल्यानंतर आपल्या जीवनातील अडीअडचणी दूर होणार आहेत आणि आपल्या कठीणातली कठीण इच्छा आपली पूर्ण होऊ शकते. याशिवाय आर्थिक समस्या, पैशाबाबत ज्या समस्या दूर होणार आहेत त्यासाठी तुम्ही या झाडांना महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की स्पर्श करा. भेटूया अशाच एखाद्या ज्ञानवर्धक व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बोला हर हर महादेव.